मीराचा विशालच्या प्रॉडक्शन हाऊससोबतचा तीन वर्षांचा मोठा करार लवकरच संपणार असतो. ती विशालकडे विनंती करते की तिचे संपूर्ण कुटुंब तिच्या उत्पन्नावर अवलंबून असल्यामुळे तिला हा करार कायमस्वरूपी करण्याची इच्छा आहे. विशाल तिला पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन देतो आणि तिला खात्री देतो की ती त्याच्यासाठी खूप विशेष आणि महत्त्वाची आहे. त्यांच्या वाढत्या व्यावसायिक मैत्रीत, चित्रपटाच्या प्रमोशनच्या निमित्ताने झालेल्या अनेक भेटींमध्ये त्यांच्यातील भावना वाढतात. प्रेम कबुली आणि भावनिक जवळीक. पॅकअपचा आवाज कानावर पडताच सेटवरची लगबग शांत झाली होती. स्टुडिओच्या एका शांत कोप्यात, जिथे लाईट्सचा प्रकाश मंद होता, तिथे विशाल आणि मीरा एकमेकांसमोर उभे होते. प्रमोशनच्या भेटींमुळे वाढलेल्या त्यांच्या व्यावसायिक मैत्रीला आता एका वेगळ्या आणि खास वळणावर पोहोचल्याचं दोघांनाही जाणवत होतं. त्या रात्री मीराने विशालवरच्या तिच्या प्रेमाची कबुली दिली आणि विशालनेही ते मान्य केले. विशालने झुकून मीराच्या कपाळाचं चुंबन घेतलं. त्यांच्या नात्याची ही गोपनीय सुरुवात झाली, जी केवळ सेटवरच्या काही खास क्षणांपुरती मर्यादित राहिली. खासगी क्षणांचा प्रणय. काही दिवसांनंतर विशालने घरात कोणी नसताना मीराला आपल्या घरी बोलावले. ती संध्याकाळ खूप शांत होती. बाहेरच्या जगाची कोणतीही गडबड त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हती. अपार्टमेंटमध्ये पसरलेला मंद प्रकाश आणि शांत संगीत त्या वातावरणाला अधिक रोमँटिक बनवत होतं. मीरा घरात आली तेव्हा विशालने हळूच दरवाजा बंद केला. आता ते दोघेच होते. विशालने पुढे होऊन मीराचा हात आपल्या हातात घेतला आणि तिच्या डोळ्यात पाहिले. त्यानंतर तिला मोकळे व्हायला सांगितले. विशाल तिच्या व्यक्तिमत्वावर तुटून पडला. तेवढ ती बोलली की माझ्या जीवनातून रंग बाहेर येणार, मग मी माझ्या जीवनातील रंग तिच्या जीवनात भरले. आता शब्दांची गरज संपली होती. विश्वासाच्या आणि प्रेमाच्या बळावर त्यांनी एकमेकांना शारीरिक आणि भावनिक पातळीवर स्वीकारले. त्या रात्री त्यांनी एकमेकांमध्ये हरवून जाऊन त्यांच्या नात्याला एक जवळचा आणि खासगी स्पर्श दिला. त्यांच्या प्रेमाच्या प्रवासातील तो क्षण संपूर्णपणे त्यांच्या गोपनीयतेत आणि अत्यंत जवळीकतेने भरलेला होता. त्यांचे नाते स्थिर होत असताना विशाल त्याच्या आगामी चित्रपटासाठी आरती नावाच्या एका तरुण आणि उत्साही नवीन अभिनेत्रीला दुसऱ्या मुख्य भूमिकेसाठी साईन करतो. मीराला आरतीच्या येण्याने असुरक्षितता वाटू लागते. प्रमोशन इव्हेंट्समध्ये विशाल आणि आरतीची व्यावसायिक जवळीक पाहून तिला खूप ईर्ष्या वाटते आणि ती विशालवर संशय घेते.
एका मोठ्या समारंभानंतर या विषयावरून त्यांच्यात जोरदार भांडण होते. विशाल मीराला शांत करण्यासाठी तिच्या घरी जातो आणि तिला समजावतो की आरती फक्त एक सहकलाकार आहे आणि मीराच त्याच्या आयुष्यातील खरी नायिका आणि प्रेरणा आहे. त्यांचे गैरसमज दूर होतात आणि त्यांचे भावनिक नाते अधिक घट्ट होते. ब्लॅकमेलिंगचा कट आणि प्रतिहल्ला. चित्रपटाच्या सक्सेस पार्टीमध्ये विशाल आणि आरती स्टेजवर थोडा डान्स करतात, ज्यामुळे मीरा पुन्हा नाराज होते आणि न सांगता निघून जाते. दुसऱ्या दिवशी आरती विशालला स्टुडिओमध्ये एकटे गाठते आणि धमकावते. तिने मीरा आणि विशालच्या एका खासगी संभाषणाचा ऑडिओ रेकॉर्ड केला आहे आणि जर त्याने तिला त्याच्या पुढच्या चित्रपटाची नायिका नाही केले तर ती हा ऑडिओ माध्यमांना, मीडियाला देईल. या संकटावर मात करण्यासाठी विशाल आणि मीरा एक योजना आखतात. योजनेनुसार विशाल आरतीला नवीन चित्रपटाबद्दल बोलण्यासाठी आपल्या घरी बोलावतो. विशाल बोलण्यात आरतीला गुंतवून ठेवतो, तेव्हा मीरा शांतपणे आत येते आणि आरतीच्या फोनमधून तो ऑडिओ क्लिप हुशारीने डिलीट करते. ब्लॅकमेलचा डाव संपतो. हा गोंधळ शांत झाल्यावर काही दिवसांनी मीरा विशालला आनंदाने सांगते की ती गर्भवती, प्रेग्नंट आहे. विशालला खूप आनंद होतो, पण लगेचच मीराच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. ती रडत सांगते की हे बाळ त्याचेच आहे की तिचा कॉलेजवेळचा प्रियकर सुजय याचे, हे तिला कळत नाहीये. तिने काही महिन्यांपूर्वी एका कॉमन फ्रेंडच्या लग्नात भावनिक होऊन एक मोठी चूक केली होती. मीराला संशय येतो की आरतीनेच सुजयला तिच्याबद्दल माहिती दिली असावी आणि सुजय आता मीराला धमकीचे मेसेज पाठवून ब्लॅकमेल करत आहे. विशाल आणि मीरा सत्य शोधण्यासाठी डीएनए चाचणी, डीएनए टेस्ट करण्याचा निर्णय घेतात. दरम्यान विशाल खाजगी तपासनीसाला सुजयबद्दल माहिती काढायला लावतो आणि त्याला कळते की सुजय एक फसवणूक करणारा आणि पैशांसाठी कोणालाही धमकावणारा व्यक्ती आहे. डीएनए चाचणीचा निकाल येतो आणि बाळाचा पिता विशालच असल्याचे सिद्ध होते. विशालच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसतो. त्यानंतर विशाल सुजयला भेटतो आणि त्याला शांतपणे समजावतो की त्याने हे ब्लॅकमेलिंगचे मार्ग सोडून इमानदारीने काम करावे. सुजय आपली चूक मान्य करतो. मीरा एका सुंदर मुलाला जन्म देते, त्याचे नाव ते अद्वैत, अद्वैत ठेवतात. कथेच्या शेवटी विशाल आणि मीरा त्यांचा चित्रपट आणि वैयक्तिक आयुष्य एकत्रपणे यशस्वी करतात.
विशाल दिग्दर्शनात आणखी उंची गाठतो आणि मीरा त्याची खंबीरपणे साथ देते. ते दोघेही प्रेम, विश्वास आणि मेहनतीच्या जोरावर त्यांच्या जीवनातील प्रत्येक आव्हानावर मात करतात आणि एक आनंदी, समाधानी कुटुंब म्हणून एकत्र राहतात. बोध: जीवनात कोणतेही नाते असो, विश्वास हा त्याचा आधारस्तंभ असतो. प्रेम आणि विश्वासाच्या बळावर तुम्ही जीवनातील सर्वात मोठ्या आव्हानांचाही यशस्वीपणे सामना करू शकता.